C Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा जोर वाढू लागलाय. अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघाअंतर्गत येणारा गवसे पंचायत समिती मतदारसंघ यावेळी अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाल्यानं संपूर्ण तालुक्याचं लक्ष या मतदारसंघाकडे लागलंय. या ठिकाणी मुख्य लढत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रंगणार असल्याचं स्पष्ट चित्र आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार रेणुका दीपक कांबळे कोकरे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं दिसतंय. या उमेदवारीचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे रेणुका कांबळे यांना लाभलेले त्यांचे पती प्राध्यापक दीपक कांबळे यांचं खंबीर नेतृत्व. प्राध्यापक कांबळे हे खेडूत शिक्षण संस्थेच्या चंदगड येथील नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. ज्ञानदानाच्या पवित्र कार्यात गुंतलेला एक प्राध्यापक जेव्हा अन्यायाविरुद्ध ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून मैदानात उतरतो, तेव्हा परिवर्तनाची नांदी निश्चित असते. तहसीलदार कार्यालय असो वा पोलीस स्टेशन, गोरगरीब आणि मागासवर्गीय समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी दिलेला लढा आज त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरतोय. आजवरच्या राजकीय इतिहासात झामरे उमगाव भागातील मागासवर्गीय समाजाला हक्काचं प्रतिनिधित्व मिळण्याची पहिली मोठी संधी निर्माण झाली. रेणुका कांबळे यांच्या रूपाने एक सुशिक्षित आणि कर्तबगार चेहरा समोर आल्यानं या भागातील जनतेत उत्साहाचं वातावरण आहे. ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण टीमनं या मतदारसंघाचा कोपरान कोपरा पिंजून काढण्यास सुरुवात केली. अतिशय शिस्तबद्ध नियोजन आणि घराघरात पोहोचण्याची जिद्द यामुळे ही निवडणूक कांबळे कुटुंबियांसाठी विजयाची मोठी संधी मानली जाते. समाजाच्या कामासाठी कुठेही कमी न पडता सर्वांना अभिमान वाटेल असं आदर्श काम करून दाखवेन, अशी प्रतिक्रिया रेणुका कांबळे यांनी दिली. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
प्रथमतः सर्वांना जय भीम, नमस्कार. मी दीपक कांबळे. <clears throat> मी मुळातच शालेय जीवनापासून कॉलेजमध्ये मला समाजकार्याची फार आवड आहे आणि ते समाजकार्य करत करत मी नंतर अनेक गावातून फिरत होतो, तालुक्यातून फिरत होतो. त्यावेळेला मला अनेक समस्या जाणवू लागल्या. आमच्या मागासवर्गीय लोकांच्या समस्या जाणवू लागल्या, विद्यार्थ्यांच्या जाणवू लागल्या, वृद्ध माणसांच्या जाणवू लागल्या, महिलांच्या समस्या जाणवू लागल्या आणि मग समाजकारण करता करता त्या समस्या सोडवण्याची एक जिद्द निर्माण झाली. परंतु ते करत असताना, शालेय जीवनात अभ्यास करत असताना मी बाबासाहेबांचं साहित्य वाचलं. त्यावेळेला बाबासाहेबांनी एके ठिकाणी असं म्हटलं की सर्व समस्यांची गुरुकिल्ली ही राजकारण आहे. आपण जोपर्यंत राजकारणात येत नाही तोपर्यंत आपल्या समस्या सुटवू शकत नाहीत. म्हणून मी मग राजकारणात येण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी मला आमचे ब्लॅक पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई साहेब यांनी मला चंदगड तालुका अध्यक्षपद दिलं आणि मग त्या पदावर काम करत असताना अनेक समस्या मी सोडवल्या. त्यामध्ये महत्त्वाच्या आमच्या चंदगड तालुक्यातील आम्ही वेगवेगळे चंदगड तालुक्यामध्ये आंदोलनं केली. त्याच्यामध्ये आपला मागासवर्गीय शासकीय मुलांचा वसतिगृहाचा जागेचा प्रश्न होता, तो आम्ही हाती घेतला, त्याचं आंदोलन केलं, तो सोडवला. शासकीय वसतिगृहाला आम्ही 12 गुंठे जागा मिळवून आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आम्ही दिलेली आहे. त्याचबरोबर आता वेगवेगळे आम्ही रस्त्यांसाठी आंदोलन करतो आहे. अशा पद्धतीनं मी राजकारणात आलेलो आहे.
दुसरा प्रश्न, तुमच्या पत्नी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, आपण काय सांगाल?
मी समाजकार्याचा सगळा मला अनुभव असल्यामुळे <clears throat> आणि थोडाफार राजकारणाचा अनुभव असल्यामुळे तिथं ह्या समस्या जर सोडवायच्या असतील तर आपल्या हातात सत्ता हवी आहे. त्यासाठी मग ह्या सगळ्या अनुभवांचा उपयोग त्या ठिकाणी करता येतो. यासाठी मग आता गवसे मतदारसंघातून मागासवर्गीय महिला आरक्षण आलं, यासाठी मग माझ्या पत्नी सौ रेणुका दीपक कांबळे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आदरणीय आमच्या चंदगड तालुक्याचे नेते राजेश पाटील साहेब, नंदाताई बाबुळकर मॅडम, आमचे ब्लॅक पॅन्थरचे अध्यक्ष सुभाष देसाई साहेब, जिल्ह्याचे नेते मुश्रीफ साहेब यांनी सर्वांच्या प्रयत्नानं आमच्या पत्नीला रेणुका दीपक कांबळे यांना राष्ट्रवादीकडून घड्याळ हे चिन्ह मिळालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं गवसे मतदारसंघातून आमच्या पत्नीला उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे मी अडकूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी अडकूर जिल्हा परिषदेचे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ अलकनंदा पाटील ताई, अडकूर पंचायत समितीचे उमेदवार हनुमंतराव देसाई साहेब आणि आमच्या पत्नी सौ रेणुका दीपक कांबळे यांना प्रचंड मतांनी घड्याळ ह्या चिन्हावर बटन दाबून विजयी करावं असं मी विनंती करतो.
आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करते की आम्हाला सर्व प्रश्नांची जाणीव आहे. आमच्यासारख्या सर्व साधारण गरीब गरीब उमेदवाराला एकदा संधी द्या आणि चंदगड तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा.